सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पटकन काही बनवायचं झालं की नाचणीच्या पिठापासून एकदम जाळीदार लुसलुशीत पाच सहा मिनिटात तयार होणारं हे नाचणीच्या पिठाचं ghavan तुम्ही नक्की करून बघा. नाचणीच्या पिठात खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम, फायबर्स, आयर्नचं प्रमाण असतं, जे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. नाचणीच्या पिठात फक्त पाणी घालायचं आणि हे ghavan तुम्हाला तयार करायचं आहे. अजिबात सोडा, दही, इनो वगैरे वापरलेला नाही. सोबतच चटणीसुद्धा बघितलेला आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात ओल्या नारळाच्या झटपट चटणीपासून करणार आहोत. म्हणजे चटणी तयार असली की गरमागरम ghavan तुम्हाला बरोबर खाता येईल. त्यासाठी ओल्या नारळाची कापं अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी भाजलेली डाळवं घेतलेली आहे. दोघांचं प्रमाण एकसारखं असावं. एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि जर गरज वाटली तर एखाद दोन चमचा दही घालायचे किंवा थोडं चिंच घालून गरजेपुरतं पाणी घालून चटणी अशी आपण छान बारीक फिरवून घेतलेली आहे. घावणाबरोबर चटणी अशी छान लागते. तुम्हाला हवं असेल तर याला तुम्ही फोडणीसुद्धा देऊ शकता. तर अशी ही झटपट ओल्या नारळाची चटणी गरमागरम घावणांबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहे. चटणी झाली, आता पटकन आपण गरमागरम पाच सहा मिनिटात तयार होणारे जाळीदार ghavan कसे बनवायचं ते बघणार आहोत. नाचणीच्या पिठाचं झटपट ghavan बनवण्यासाठी घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने आपल्याला हे नाचणीचं पीठ मोजून घ्यायचं आहे. घरातल्या या छोट्या भाजीच्या वाटीने एक वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रेडीमेड नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही भाकरीसाठी जे करून आणता ते घेतलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा रेडीमेड घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या वाटीने एक वाटी तुम्ही नाचणीचं पीठ घेतलंय ना, अगदी त्याच वाटीने बरोबर चार वाट्या आपल्याला इथे साधं पाणी घ्यायचं आहे. पीठ घेताना खूप जास्त दाबून भरायचं नाही, अगदी वरचेवर आपण नाचणीचं पीठ घेतलेलं होतं, अगदी त्याच वाटीने इथे आपण चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. म्हणून सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगितलं होतं या एकाच वाटीने तुम्हाला प्रमाण मोजून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि छान एकजीव आपण हे पीठ आणि पाणी छान करून घेणार आहोत. हवं असेल तर थोडं थोडं पाणी घालून गुटळ्या न होता असं हे गुळगुळीत तुम्हाला पीठ मस्त करून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गुटळी होणार नाही याची काळजी घेत आपण हे पीठ छान करून घेतलेलं आहे. असं हे पीठ तयार झालेलं आहे. अजिबात त्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही. लगेच आपण याचे ghavan बनवायला सुरुवात करणार आहोत. बघू शकता पीठ जितकं तुमचं पातळ तितक्या घावणांना मस्त जाळी सुटते.
म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा.
तेव्हा ghavan बनवण्याचं कोणतंही पीठ असो, असं अगदी पातळ ताकाप्रमाणे आपल्याला छान भिजवून घेणं गरजेचं आहे. असं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे ghavan बनवायला सुरुवात करणार आहोत. जेव्हा जेव्हा तुम्ही ghavan घालाल तसं तसं हे पीठ असं वर खाली करून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला पीठ जाऊन चिटकून बसतं.
ghavan बनवण्यासाठी घरातला कोणताही एखादा तवा घ्यायचा आहे. तवा सुरुवातीला मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीलाच गरम तव्याला थोडंसं आपण एक दोन ते तीन थेंब तेल ब्रश करून घेणार आहोत. तुम्ही कांद्याने किंवा असं हे उलथानाने सुद्धा लावून घेऊ शकता. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि कॉटनच्या एखाद्या कापडाने पटकन आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. असं केलं की तव्याला अजिबात ghavan चिटकून बसत नाही, ते छान तयार होतं. आणि लक्षात असू द्या, ghavan ज्याही तुम्ही भांड्यामध्ये घालताय छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घेणं गरजेचं आहे. पीठ छान पातळ असावं, तवा छान गरम असावा, म्हणजे याला छान जाळी सुटते. तर एक पेला साधारणतः असा हा छान आपण ghavan पसरून घेतलेला आहे. एकदम झटपट पिठाचं हे ghavan असल्यामुळे आवश्यकतेनुसार थोडं थोडं तेल असं कडेपासून आपल्याला सोडायचं आहे. असं केलं की तव्याला अजिबात ghavan चिटकून बसत नाही आणि मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं आपण याला असं सोडून देणार आहोत. झाकण वगैरे तसं लावण्याची अजिबात गरज लागत नाही. तर मध्यम आचेवर साधारणतः सहा मिनिटं झालेली आहेत. तुमचं ghavan तयार झालं की कडा आपसुकच याच्या अशा वेगळ्या होतात किंवा वर येतात आणि लगेचच आपण याला काढून घेणार आहोत. दुसरी बाजू भाजून घेण्याची तशी अजिबात गरज लागत नाही आणि एखाद्या कॉटनच्या कापडावर किंवा जाळीवर आपण हे ghavan काढणार आहोत, म्हणजे याला हे चिटकून बसत नाही. आणि सेम पद्धतीने दुसरी बॅच किंवा दुसरं ghavan घालताना सुद्धा तवा आपल्याला पुन्हा छान कडकडीतच गरम करून घ्यायचा आहे आणि एक पेलाभर असं हे घावणाचं पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. ghavan भाजत असताना शक्यतो तवा असा हात सगळीकडून फिरवत फिरवत म्हणजे सगळीकडून एकसारखं ghavan छान भाजलं जातं, कुठे कच्चं राहत नाही. आणि हे सुद्धा आपण साधारणतः पाच सहा मिनिटं मस्त एका बाजूने मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, पटकन रंग बदलतो किंवा हे करपतं, तव्याला चिटकून बसतं, म्हणून मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं आपण याला असं सोडून देणार आहोत. जर हे व्यवस्थित झालं की याच्या कडा आपसूक मोकळ्या होतात आणि हे तव्यापासून वेगळं झाल्यासारखं आपल्याला दिसतं. तसं हे तुमचं ghavan आपलं तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आणखीन कुरकुरीत हवं असेल तर याला थोडंसं तेल जास्त लावायचं आणि बराच वेळ तुम्हाला हे छान कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे. तर असं हे ghavan तयार झाल्यानंतर कॉटनच्या कापडावर किंवा जाळीवर काढून घेणं गरजेचं आहे. असं केलं की ghavan एकमेकांना चिटकून बसत नाही, छान सुटसुटीत मस्त ghavan आपलं तयार होतं. तर या पद्धतीने आपण आणखीन एक ghavan तयार केलेलं आहे. बघितलं, कोणतीही पूर्वतयारी न करता रोजच्या वापरातल्या नाचणीच्या पिठापासून एकदम जाळीदार झटपट लुसलुशीत तुमचं ghavan तयार झालंय. सुरुवातीला गरमागरम ghavan असताना मस्त कुरकुरीत असतं. जर शाळेच्या डब्यासाठी ठेव डब्याला देणार असाल तर बराच वेळ हे छान मौसूद राहतं, तर नक्की करून पहा. एक ghavan तुम्हाला इथे कट करून दाखवते. तत्पूर्वी बघू शकता मस्त लुसलुशीत आणि खूप जास्त मऊ झालेलं आहे, एकदम मस्त याला जाळीसुद्धा सुटलेली आहे. तर हे तुम्हाला डब्याला मुलांना द्यायचं असेल तर लसणाच्या चटणीबरोबर, शेंगाच्या चटणीबरोबर किंवा तिळाच्या चटणीबरोबर तुम्ही देऊ शकता. घरामध्ये खाण्यासाठी तुम्ही ओल्या नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्की करून पहा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.